आणि वळतोय पुढच्या बातमीकडे. तळीये दरडग्रस्तांची परवड सुरूच आहे. चार वर्षांनंतर सुद्धा पुनर्वसन अर्ध्यावरच आहे. दरडग्रस्त गावाला पुनर्वसनाची प्रतीक्षा आहे. घरे उभारण्याचे काम संथ गतीनं सुरू आहे. महाड तालुक्यातील तळीये गावावर दरड कोसळून झालेल्या दुर्घटनेला चार वर्ष होत आली आहेत. दुर्घटनेनंतर गावाच्या पुनर्वसनाचा निर्णय सरकारनं घेतलाय, परंतु अद्यापही पुनर्वसनाचे काम पूर्ण झालेलं नाही आहे. दोनशे एकाहत्तर पैकी आतापर्यंत केवळ सहासष्ट कुटुंबच पुनर्वसन त्यांचं झालेलं आहे. त्याचबरोबर पुनर्वसनाच्या प्रतीक्षेत असलेले ग्रामस्थ पावसाळ्यात सुरक्षित आसरा शोधतायत. अतिवृष्टी सुरू झाली की ग्रामस्थ भयभीत होतात. पावसाळ्यात सरकारी यंत्रणा स्थलांतर करायला सांगते, पण जायचं कुठे असा प्रश्न ग्रामस्थांसमोर आहे.
तर जर पाऊस जास्ती झाला तर आमचं तंटामुक्ती अध्यक्ष, सरपंच किंवा पदाधिकारी जे काही लोक आहेत ती आम्हाला फोन वगैरे कॉन्ट्रॅक्ट करून गाड्या बिड्या पाठवून आम्हाला खाली नेतात. आणि जेणेकरून जे घर दरड कोसळलेल्या लोकांना घर नाहीये त्यांना देण्यात आलं. आणि हे जे बांधकाम चालू आहे या माध्यमातून आम्हाला घर भेटणारच आहे. तर आम्ही आता सध्या पाऊस जर जास्ती झाला तर इथं कोणी राहत नाही, आम्ही आमची सोय खाली केलेली आहे, तिथं आम्ही राहतो.
दोनशे एकाहत्तर घरांचा प्रोजेक्ट आहे, ती घरं काय पूर्ण झालेली नाही आहेत. फक्त जी सहासष्ट घरं प-, जी गेलेली होती तेवढ्याच लोकांना त्यांनी दिलेली आहेत आणि पुढच्या काम, काम अजून काय मंदगतीचं आहे. आणि त्या ठिकाणी प-, पाणी नाही, जे प-, आज तिथं राहायचं म्हटलं तर त्या ठिकाणी पाणी पियाला नाही, त्याच्यामुळं आम्ही ह्या ठिकाणी राहतोय. आम्हाला राहण्याची सोय नाही तिथं. आज हे ठिकाण म्हटलं तर हे ठिकाण एकदम डेंजर आहे.
पुनर्वसनाच्या ठिकाणाहून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर यांनी, पाहुयात.
महाड तालुक्यातील तळीये गावावर दरड पडल्याने ऐंशीहून अधिक नागरिकांचा यामध्ये मृत्यू झाला. त्यानंतर अनेक नेते आणि मंत्री यांनी या गावाला भेट दिली आणि वर्षभरात या संपूर्ण गावाचा जो आहे तो पुनर्वसन केला जाईल असं जाहीर केलं. मात्र चार वर्ष पूर्ण होऊन सुद्धा या संपूर्ण गावाचा पुनर्वसन झाला नाही. ज्या ठिकाणी पुनर्वसन होणार होता त्याच ठिकाणी आपण आहोत. सध्याची ही दृश्य पाहता पूर्णपणे जो काम आहे तो या ठिकाणी बंद असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. दोनशे एकाहत्तर घरं जी आहे ती तयार करण्याचं निश्चित म्हाडाच्या माध्यमातून झालं होतं, मात्र आतापर्यंत एकशे दहा घरं पूर्ण झालेली आहेत आणि त्यामधील सहासष्ट घरांचा जो आहे तो नागरिकांना ताबा देण्यात आलेला आहे. आणि त्यामुळे आज देखील तळीये गावातील काही वाड्यातील नागरिक आहेत ते त्याच ठिकाणी राहत आहेत. मुसळधार पाऊस हो, होत असल्या कारणाने ते गाव सोडून जे आहेत ते एका सुरक्षित ठिकाणी जावं लागतं, कारण त्यांना अद्यापही घरं जी आहेत ती म्हाडाच्या माध्यमातून भेटली नाही आणि त्यामुळे खरं तर नागरिकांकडून संतप्त सवाल सरकारला विचारला जात आहे. ज्या पद्धतीने ही दुर्घटना घडली त्याच दुर्घटनेची वाट काय वाट जी आहे तो सरकार पाहतो का आणि त्यानंतरच आमचा पुनर्वसन होईल का, अशा पद्धतीची भावना जी आहे ती स्थानिक नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. अजेश नाडकर, Jai Maharashtra News, Raigad.